तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर कसे आहेत सर्व? आज सकाळी कॉलेजला जायला निघालो, पण काही कारणास्तव कॉलेजला जायचं cancel झालं. म्हणलं आता एवढं रेडी बिडी झालं, मग कपडे वगैरे काढले, तर म्हणलं दिवसाची सुरुवात कशी करायची, तर म्हणलं पुशअप्स बसणं करू. तर सकाळी पुशअप्स मारल्या. पुशअप्स मारल्याच्या नंतर म्हणलं आज आहे ना पप्पांच्या पाया पडू द्या, कारण सकाळी उठल्या उठल्या मी पाया पडायचंच विसरून गेलो. मग त्यानंतर केलं जेवण. जेवण केल्याच्या नंतर आज तब्येत थोडीशी कमीच होती बरं का, मग त्यामुळे थोडंसं ऊन घेतलं. थोड्या वेळ 15 ते 20 मिनटं उन्हामध्ये बसल्यामुळं थोडंसं बरं वाटायला लागलं. तर आज आजी आली होती घरी, मग आजीबरोबर पण थोड्या गप्पा मारल्या. गप्पा मारल्याच्या नंतर थोडीशी भूक लागायला लागली होती, तर म्हणलं जिमला पण जायचं. मग थोडीशी एक पोळीबरोबर खुरसणीची चटणी खाल्ली. कोणाला कोणाला खुरसणीची चटणी आवडते कमेंट करून नक्कीच सांगा. मग त्यानंतर दुपारी थोडासा संध्याकाळपर्यंत अभ्यास केला जिमला जाऊस्तोवर. तर दिवसभराचं वॉटर इंटेक पूर्ण करून मी निघालो दादूच्या घरी. तर बघितलं तर दादू अभ्यास करत होता. मग त्याला उचलून गेलो जिमला. जिमला गेल्याच्या नंतर रोजचा संध्याकाळचा प्रॉब्लेम, लाईट नव्हती. तर मग जिम पूर्ण करून मी निघालो घरी. लास्टला पडलो बजरंगबलीच्या पाया. आणि ज्यांना ज्यांना व्लॉग आवडला असेल त्यांनी फॉलो करायला विसरू नका.